नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AYA CIVIL SERVICE ACADEMY तुमचं स्वागत आहे. मी अमोल घाटोळे आणि आज आपण the Hindu न्यूजपेपरच्या इम्पॉर्टंट news जे आहेत ते पाहणार आहे. तर यातली पहिली जे news आहे आजची ती आहे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. तर सर्वात पहिले फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स काय आहे तर ती समजून घेऊयात. ही नाईन्टीन एटी नाईन एकोणीसशे एकोणनव्वदला जी सेवन कंट्रीज म्हणजे ज्या प्रगत देश आहेत त्यांनी बनवलेली एक इन्स्टिट्यूशन आहे. आणि याचं काम काय आहे तर एखादा देश मनी लॉन्ड्रिंग करत असेल आणि टेरर फायनान्स करत असेल, जसं पाकिस्तान झाला, म्यानमार झाला, तर ते चेक करणं आणि ते चेक केल्यानंतर त्यांच्यावर एक पाळत ठेवणं, त्याच्यासाठी ही संस्था बनली गेली होती. तर एफ ए टी एफ हे काय ग्लोबल मनी लॉन्ड्रिंगसाठी हे केलं जातं, सोबतच टेरर फायनान्सिंग जर केलं जाते त्याचा वॉचडॉग म्हणून आहे. नाईन्टीन एटी नाईनला हे स्थापन केल्या गेली होती, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जी सेवन कंट्रीज थ्रू हे केल्या गेलं होतं, सात कंट्रीज ह्या होत्या, हा पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, तर त्याच्याबद्दलचं थोडंसं डिटेलमध्ये आपण बघूयात की काय काय आहे आणि काय त्यांचं वर्क आहे. ओके, तर ते थोडंसं बघून घेऊया. त्याच्यात काय आहे की एस्टॅब्लिश केव्हा झाली होती, नाईन्टीन एटी नाईनमध्ये जी सेवन समिटमध्ये पॅरिसमध्ये झाली होती. महत्त्वाचं काम आहे की रायझिंग मनी लॉन्ड्रिंग कन्सर्न्स जे होते ते वाढले होते, म्हणजे टेरर करणं किंवा पैसा जो आहे तो पुरवणं आणि त्यामुळे टेररिझम ॲक्टिव्हिटी वाढवणं. त्यानंतर नाईन इलेवन नंतर काय आलं, जेव्हा नाईन इलेवनचा अमेरिकेमध्ये अटॅक झाला होता त्यानंतर टेरर फायनान्सिंगसाठी पण याच्यात ॲड केलं गेलं होतं की एखादी संस्था जर असेल, जसं की लष्कर तय्यबा यांना जर कोणी पैसे देत असेल तर ते चेक करणं आणि ते पैसे कुठून दिले जातात ते स्टॉप करण्याचा प्रयत्न करणं. त्याच्या थ्रू काय होऊ शकते की कुठलेही इन्स्टिट्यूशन आहे म्हणजे कुठली आतंकवादी संघटना आहे ते शोधल्या जाऊ शकते, तिथं त्यांनी थांबवलं आणि त्यामुळे त्यांची ॲक्टिव्हिटीज कमी होऊ शकतात. त्यानंतर प्रॉलिफरेशन फायनान्सिंग पण कमी करण्याचा प्रयत्न केला गेला. ॲडेड प्रॉलिफरेशन फायनान्सिंग म्हणजे न्यूक्लिअर डील जे आहेत, आता जे इराणचा इश्यू चालू आहे, इस्रायल इराणचा, तर त्याच्यासाठी पण ते नाही व्हावे याच्यासाठी पण हे तयार करण्याचा प्रयत्न करत होते किंवा चेक करतात. याचा हेडक्वार्टर कुठे आहे तर पॅरिस फ्रान्समध्ये आहे. Okay, hosted at O E C डीच्या याच्यावर होतो. टोटल मेंबर्स किती आहेत तर चाळीस मेंबर्स आहेत. या चाळीस मेंबर्समध्ये thirty country thirty eight countries आहेत, दोन रिजनल बॉडीज आहेत, एक आहे युरोपियन युनियन आणि दुसरा आहे गल्फ कोऑपरेशन काउन्सिल. हे महत्त्वाचं आहे. इंडियाने जॉईन केलं होतं दोन हजार दहामध्ये. ओके, तर हे फॅक्च्युअल डेटा आहे जिथं क्वेश्चन विचारू शकतात ते. प्रेसिडेंट कोण आहे सध्याचं? एलिसा दे अँडा मॅड्राझाव मेक्सिकोच्या आहेत, तिथं आहे. जून दोन हजार सव्वीसपर्यंत ते राहणार आहे. आणि व्हाईस प्रेसिडेंट गाईल्स गिल्स थॉम्सन हे या यू केचे आहेत. यांचं काम काय, महत्त्वाचं काम काय इथं तर एफ ए टी एफचं सेट स्टँडर्ड कशासाठी, चाळीस रिकमेंडेशन्स आहे अँटी मनी लॉन्ड्रिंगसाठी आणि टेरर फायनान्सिंग नाही व्हावं, तर हा मेनच फोकस त्यांचा आहे. याच्यात काय होतं की ग्रे लिस्ट आणि ब्लॅक लिस्ट आहे. आता ग्रे लिस्ट आणि बॅक लिस्ट ब्लॅक लिस्ट म्हणजे काय होतं की एखादी कंट्री जर असेल त्यांना चेक केलं जातं आणि ते जर टेरर फायनान्सिंगसाठी जर पैसे प्रोव्हाइड करत असेल, मनी लॉन्ड्रिंगसाठी जर पैसे प्रोव्हाइड करत असतील, तर त्यांच्यावर वॉच ठेवला जातो आणि ते जर ते कंटिन्यू करत असेल तर त्यांच्याकडे जास्त वॉच ठेवला जातं आणि ग्रे लिस्टमध्ये टाकलं जातं. मग त्यांच्यावर काहीतरी बंधने टाकल्या जातात. मग हे बंधनं कोण टाकतं? तर हे जे मोठ्या इन्स्टिट्यूट आहेत, जसं वर्ल्ड बँक झालं, I am F, यांच्याकडून लोन भेटणं थोडंसं टेन्शनमध्ये असं किंवा मिळत नाही त्यांना, असं होतं. पाकिस्तान सध्या ग्रे लिस्टमध्ये आहे. तर इथं काय ब्लॅक लिस्ट म्हणजे काय की इथं बघा की high risk jurisdictions, non cooperation cooperative countries, याच्यात कोण कोण आहे? तर इराण, नॉर्थ कोरिया आणि म्यानमार हे आहेत. सध्याच्या याच्यात हे तीन देश आहेत जे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ते आहे Iran north sorry Iran north अरे यार इराण, नॉर्थ कोरिया आणि म्यानमार हे आहेत सध्याचे. ग्रे लिस्टमध्ये नेपाळ आणि लेबनॉन आहे. Non cooperative countries, enhance due diligence and counter measures applied. मग इथं काय होतं की सपोज यांच्या याच्यावर जर टेरर फायनान्सिंग किंवा हे जर ग्रे लिस्टमध्ये जर टाकण्यात आलं तर नेमका प्रॉब्लेम का होतं ते आपण थोडंसं पाहूया. आता इथं काय की ग्रे लिस्ट म्हणजे की इन्क्लुड्स कंट्रीज जे की थोड्याफार सेफ आहेत फॉर सपोर्टिंग टेरर. सेफ आहेत थोडाफार, कोणासाठी? टेरर सपोर्ट करण्यासाठी, तर त्यांना ग्रे लिस्टमध्ये टाकलं जातं, ते टेररला सपोर्ट करतात असं. ओके, किंवा मनी लॉन्ड्रिंगला सपोर्ट करतात. आणि ब्लॅकलिस्टमध्ये कोण आहेत की अशा कंट्रीज आहेत non cooperative countries or or terrorist. म्हणजे इथं काय की blacklist includes non cooperative countries म्हणजे काय होतं की that support the terror funding, directly support करतात टेरर फंडिंगला आणि मनी लॉन्ड्रिंग ॲक्टिव्हिटीजला सपोर्ट करतात डिरेक्टली, त्यांना हे म्हटलं जातं. तर इराण, नॉर्थ कोरिया आणि म्यानमार याच्यात येते. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ज्याच्यावर क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात आणि हा फॅक्च्युअल डेटा आहे ज्यावर क्वेश्चन विचारले. त्यानंतर गव्हर्नर असेंट म्हणून न्यूजमध्ये होतं. आता पुन्हा मागच्या वेळेस पण मी याच्यावरचा एक special Tamil Nadu versus governor of तामिळनाडूचा video पूर्ण कॉम्प्रेन्सिव्हली केलेला आहे गव्हर्नरच्या इश्यूबद्दलचा. तो यूट्यूबवर आहे, तो तुम्ही नक्कीच मला वाटते पाहायला पाहिजे. तुम्हाला हा इश्यू काय ते क्लिअरली समजू शकते. आता इथं महत्त्वाचं काय की गव्हर्नर असेंट, आता न्यूजमध्ये काय होतं तर पुन्हा युनिव्हर्सिटी बिल केरला गव्हर्नमेंटने आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात असेंट देत नव्हतं गव्हर्नर आणि म्हणून न्यूजमध्ये होतं. आता इथं काय, governor assent is mandatory approved by the state governor for a bill pass by the state legislature to become a law. म्हणजे एखादा कायदा जर असेल तो कसा बनतो तर त्याच्यासाठी बिल जे आहे ते इंट्रोड्यूस केलं जाते. ते बिल इंट्रोड्यूस केल्यानंतर स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये ते इंट्रोड्यूस केल्यानंतर तिथं ते पास होतं. कॅबिनेट जे आहे, काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे पास करतात आणि ते पास झाल्यानंतर गव्हर्नरकडे जातं. गव्हर्नरकडे चार ऑप्शन्स असतात. ते काय, एक तर असेंट देतो म्हणजे त्या बिलला साईन करतो, that bill becomes an act, तर बिल जे आहे तो कायदा बनतो. दुसरं काय, रिजेक्ट करतं म्हणजे ते बिल कॅन्सल होऊन जातं. थर्ड आहे रिटर्न करतं, ओके, आणि त्याच्यावर रिकन्सिडर करतो की हां यातले चार पॉईंट्स आहेत, बिलमधले हे पॉईंट्स आहेत, त्यातला हा पॉईंट जो व्यवस्थित नाही आहे याच्यावर तुम्ही रिकन्सिडर करा, म्हणजे ते रिटर्न केलं जातं. आणि फोर्थ आहे प्रेसिडेंटसाठी तो राखीव ठेवतो. तसे चार ऑप्शन जे आहेत ते गव्हर्नरकडे असतात. आता हे जे त्याला चार ऑप्शन दिले गेलेले आहेत ते कशानुसार दिले गेले आहेत तर त्याच्यासाठी आर्टिकल आहे ते आहे कलम दोनशे.
तर हा पॉईंट महत्त्वाचा, grant as assent, withhold assent, return reconsideration and reserve for the president consideration. आता प्रेसिडेंटच्या कन्सिडरेशनसाठी जर ते रिझर्व केलं असेल तर त्यासाठी आर्टिकल दोनशे एक. त्यानंतर गव्हर्नरचं काम संपतं, नंतर मग फक्त प्रेसिडेंट आणि स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हे चेक करत असतात. तर दोनशे आणि दोनशे एक आर्टिकल मागचे तीन चार महिने जर झाले विचार केला तुम्ही तर खूप दिवस झाले असे करंटमध्ये आहे. तर दोनशे आर्टिकल आणि आर्टिकल दोनशे एक हे खूप महत्त्वाचे आहेत आणि मे बी मी प्रेडिक्ट करू शकतो किंवा मला असं वाटतं की हे ट्वेंटी एट सप्टेंबरची जी एक्झाम आहे त्याच्यात पण हे येऊ शकते. तर हा महत्त्वाचा पॉईंट. आता याच्यात कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन दोनशे सांगितलं, दोनशे एक सांगितलं, आर्टिकल वन सिक्स्टी थ्री आहे. आता आर्टिकल वन सिक्स्टी थ्री काय म्हणते ते आपण बघूयात की Governor act on the Council of Minister, म्हणजे काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स जे आहेत ते रिप्रेझेंटेटिव्ह असतात लोकांचे, त्यांना निवडून देतो आपण, त्यानंतर ते बिल बनवतात आणि त्यानंतर काय होतं की हे बिल जेव्हा पाठवलं जातं किंवा गव्हर्नर जे काही काम करतं ते यांच्या म्हणण्यानुसार करत असतं काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या. तर याच्यासाठी स्टेटमध्ये जर असेल तर त्याच्यासाठी आर्टिकल वन सिक्स्टी थ्री हे आहे. मग ते जर लोकसभेत जर असेल किंवा पार्लमेंटमध्ये असेल तर त्याच्यासाठी आर्टिकल कुठले आहे, तर one sixty three minus eighty nine करा तुम्ही. हा एटी नाईन रूल सांगितला होता मी लेक्चरमध्ये, माझ्या जे ऑफलाईन लेक्चर आहे त्यात सांगतो. तर हा होतो सेवन्टी फोर, म्हणजे तुम्हाला आर्टिकल सेवन्टी फोर माहिती असेल तर त्याच्यात एटी नाईन ॲड करा किंवा मग वन सिक्स्टी थ्री माहिती आहे त्यातून एटी नाईन ॲड करा, हे दोन्ही सेमच आहे. इथं काय Governor act as a acts on the advice of Council of Minister except in discretionary areas. मग इथं काय दुसरं काय की President act on the Council of Ministers advice, मग हे कुठे झालं तर आर्टिकल सेवन्टी फोरमध्ये हे आहे. तर असे रूल्स आहेत. Article three sixty one grant Governor limited immunity पण त्यांना दिल्या गेलेली आहे, डिलिबरेट डिलेज होऊ शकतो किंवा प्रॉब्लेमसाठी होऊ शकतो. तर हे जे आर्टिकल्स आहेत हे महत्त्वाचे. आता हा जो पॉईंट होता हा खूप महत्त्वाचा होता, Article two hundred, two hundred one, one sixty three आणि थ्री सिक्स्टी वन, जिथं क्वेश्चन एम पी एस सी जे आहे ना आर्टिकलच्या बाबतीत क्वेश्चन विचारतेस, तर हे थोडंसं तुम्ही लक्षात ठेवणं, म्हणजे रिव्हिजन करताना आपण पॉलिटी पूर्ण करतो पण हे महत्त्वाचे आहेत, करंट अफेअरमध्ये होते म्हणून येऊ शकतात. त्यानंतरची जी न्यूज आहे ती शिपकीला पास आहे. शिपकीला पास कुठे आहे हे आपण आधी समजून घेऊयात, त्यानंतर बाकीच्या गोष्टी. आता शिपकीला पास जे आहेत हे पहिले जर विचार केला तर हा जो हिमाचल प्रदेशमध्ये आहे हा इथं एरिया आहे हिमाचल प्रदेशमध्ये. ओके, म्हणजे हा बघा हा एरिया, तुम्ही जर असे इंडियाचा मॅप जर बघितला तर या इंडियाच्या मॅपमध्ये ह्या इथं शिपकीला पास आहे. शिपकीला पासमधून सतलज रिव्हर जे आहे ते इंडियामध्ये एंटर करते. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथं आहे. कुठं आहे तर हिमाचल प्रदेशमध्ये नगरी प्रेफर्स आणि तिबेट ऑटोनॉमस रिजनमध्ये हा आहे. याचा हाईट किती आहे तर three thousand nine hundred fifty four meter आहे. म्हणजे हे स्पेसिफिकच तुम्ही लक्षात ठेवा एम पी एस सीसाठी, तसं तुम्ही चार हजार लक्षात ठेवू शकता किंवा तीन हजार नऊशे पन्नास लक्षात ठेवू शकता. महत्त्वाचं जिओग्राफिकल सिग्निफिकन्स जर सांगितलं मी तुम्हाला की सतलज रिव्हर इथून पास करते, वेस्टर्न हिमालयामध्ये हे येते. हिस्टॉरिकल कंटेक्स्ट काय तर इथून सिल्क रोड जो आहे तो पण इथून गेलेला होता. तर ह्या महत्त्वाच्या पॉईंट होता शिपकीला पासबद्दलच्या, जे तुम्हाला थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर शिपकी सतलज रिव्हर जी आहे it is the tributary, ही उपनदी आहे इंडस रिव्हरची. मग ते लक्षात कसं ठेवायचं तर सबेरे चाचाजी मी सांगत असतो, सतलज, बियास, रावी, चिनाब, झेलम.
ओके, जिसका नाम है झास्कर. इंदू म्हणजे इंडसच्या ह्या लेफ्ट बँक ट्रिब्युटरीज आहेत. ओके, तर हे असं लक्षात ठेवा. याच्यासाठी व्हिडिओ पण बनवला आहे मी, तो चेक करू शकता तुम्ही. नंतरचा जो news आहे ते जी होती ते रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया, याच्या अगोदर पण कव्हर केली आहे, करंट अफेअरमध्ये कंटिन्यू आहे. काम काय तर सेन्सस जे आहे, डेटा कलेक्ट करणं, डेमोग्राफिक डेटा कलेक्ट करणं, ते काम करतं रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया हे काम करतं. हे कोण आहे तर स्टॅट्युटरी अथॉरिटी आहे. म्हणजे याचा अर्थ काय की पार्लमेंटच्या लॉनुसार हे बनलेली आहे. ओके, कोणाच्या अंडर येते तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या अंडर येते. हे महत्त्वाचा पॉईंट आहे. काम काय यांचं तर कलेक्ट करणं, अनालाइज करणं आणि मॅनेज करणं इंडियाज डेमोग्राफी, म्हणजे लोकसंख्या जी आहे ते चेक करणं, किती लोकसंख्या आहे, मेल किती आहेत, फिमेल किती आहेत, त्यानंतर यंग पॉप्युलेशन किती आहे, ओल्ड एज पॉप्युलेशन किती किती आहे आणि चाइल्ड पॉप्युलेशन किती आहे. आणि त्या आता सेन्सस कशासाठी महत्त्वाचं असते त्यानुसार पॉलिसी बनल्या जातात. म्हणजे जर तुम्ही केरला जर विचार केला, इथं हंड्रेड पर्सेंट एज्युकेशन आहे, तर तिथे एज्युकेशनची गरज आहे का? ऑलरेडी एज्युकेशन हंड्रेड पर्सेंट आहे, तिथं ओल्ड एज पॉप्युलेशन जास्त आहे, तर मग हॉस्पिटल तिथं जास्त असणं गरजेचं आहे. युपी बिहार जर विचार केला तर यंग पॉप्युलेशन जास्त आहे तिथं, मग तिथं हेल्थ केअर फॅसिलिटीसोबतच एज्युकेशन, स्किल डेव्हलपमेंट गरज असते. तर त्याच्यासाठी सेन्सस गरजेचं असते. कुठल्या पॉकेट्समध्ये काय कशाची गरज आहे ते कशावरून समजते आपल्याला, कुठले कुठले कुठ कुठला एरिया आहे. सपोज बिहार आपण घेतला तर इथं काय मागासवर्गीय लोक जास्त आहेत, मग एज्युकेशनची गरज आहे तिथं, स्किल डेव्हलपमेंटची गरज आहे, कारण यंग पॉप्युलेशन आहे. तर त्या त्यासाठी ते माहिती करण्यासाठी सेन्ससची गरज असते. आता याच्यासाठी लीगल बेसिस काय, कोणत्या बेसिसवर हे डेटा कलेक्ट करतात, तर त्याच्यासाठी सेन्सस ॲक्ट आला होता नाईन्टीन फोर्टी एटमध्ये हा केला गेला होता. Population census, register registration of the birth and डेथसाठी nineteen sixty नाईनचा act आहे, mandate birth and death registration. आता इथे हेडक्वार्टर कुठे आहे यांचं, तर दिल्लीमध्ये आहे. आणि कोण असते याचा मेन ऑफिसर कोण असते, तर सिव्हिल सर्वंट असतो जो की upsc करून I S बनलेला असतो, ॲडिशनल सेक्रेटरी किंवा प्रिव्हियसली जॉईंट सेक्रेटरी पण होते. सेन्सस जे आहे ते दर दहा वर्षांनी होते. सर्वात पहिलं सेन्सस जे आहे ते एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये झालं होतं. नॉन सिंक्रोनस जे होतं म्हणजे त्याच्या अगोदर एकोणीसशे बहात्तरला पण झालेलं होतं. डेटा प्रोव्हाइड करते पॉप्युलेशन, एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि लँग्वेज किती आहे. दोन हजार अकरामध्ये झालं, दोन हजार एकवीसचं डिले झालं होतं because of Covid नाईन्टीनमध्ये डिले झालं होतं. आणि याच्यात सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस पण घेतलं होतं, पण तो डेटा बाहेर काढला गेलेला नाही आहे, कारण की त्याच्यात खूप मोठ्या चुका होत्या, म्हणून त्याचे डेटा बाहेरच काढला गेलेला नव्हता. मग आता इथं दुसरं महत्त्वाचं काय, त्याच्याऐवजी काय केलं गेलं तर आता पुन्हा जे सेन्सस होणार आहे त्याच्यात कास्ट डेटा पण घेतल्या जाणार आहे. तर कास्ट डेटा घेतल्यानंतर फायदा का होईल, तर कास्ट डेटा जर घेतला तर एक्झॅक्टली जे लोकांना गरज आहे, ज्या कास्टला गरज आहे त्या इन्क्लूड केल्या जातील रिझर्वेशनसाठी, अफर्मेटिव्ह ॲक्शन घेतल्या जातील, कल्याणकारी काही सुविधा ज्या आहेत, प्लान्स जे आहेत ते आणण्यासाठी.
माहिती पडेल की कोणत्या लोकांना खरंच गरज आहे, तोपर्यंत तो डेटा किंवा ते रिझर्वेशन किंवा त्या सुविधा ज्या ते पुरवण्यासाठी हे केल्या जातील. ओके, तर ह्या महत्त्वाचा पॉईंट होता, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सिव्हिल रजिस्ट्रेशन सिस्टीम म्हणजे काय, ओव्हरसी मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन, बर्थ आणि डेथ किती झाले विदिन ट्वेंटी एट डेज आहे ते चेक केलं जातं. नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर म्हणजे काय आहे की रेसिडेन्स इंडियामध्ये किती राहतात, maintain database of resident for identity and security purpose. आता citizens and residents are different. Residence म्हणजे काय की सहा महिने झाले ते इंडियामध्ये राहतात, त्यांना पण रेसिडेन्स आपण म्हणतो. ओके, तर ते इथं येतात. सॅम्पल रजिस्ट्रेशन सिस्टीमचं काम हेच करते, म्हणजे काय national family health survey policy जी आहे ते करण्याचं काम. वर्ल्ड लार्जेस्ट डेमोग्राफिक सर्वे केला जातो, फर्टिलिटी रेट किती आहे, मॉर्टॅलिटी रेट किती आहे आणि मॅटर्नल हेल्थ याच्याबद्दल चेक केला जातं. म्हणजे तो जर तुम्ही विचार केला तर ग्लोबल हंगर इंडेक्स आपण जर विचार केला, इन्फंट मॉर्टॅलिटी रेट किती आहे, याच्यावर पण एम पी एस सीने क्वेश्चन विचारला. हा डेटा सर्व कोण कलेक्ट करतो, तर हा व्यक्ती करतो, रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया हे काम करतो. लिंग्विस्टिक सर्वे, कुठे कुठल्या लँग्वेज यूज केल्या जातात, काय कोणत्या स्टेटची कुठली लँग्वेज आहे आणि कुठल्या वेगवेगळ्या लँग्वेज यूज केल्या जातात, त्या सगळ्याचा डेटा पण रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया करतो. तसंच approve S T status based on the Lokur committee, schedule tribes classification जर करायचं असेल तर हे करतात क्रायटेरिया. प्रिमिटिव्ह ट्रेड्स काय, आयसोलेशन आहे का, बॅकवर्डनेस आहे का, शायज आहेत का, म्हणजे लाजळू वगैरे आहेत का, हे सगळं चेक करून त्याच्या क्रायटेरिया जो आहे ते लोकूर कमिटीने दिले होते आणि त्याच्या बेसिसवर हे बनलं होतं. त्यानंतरची लास्ट न्यूज जी आहे ती आहे रेअर अर्थ मटेरियलची. रेअर अर्थ मटेरियल म्हणजे काय, हे सेव्हन्टीन केमिकल एलिमेंट्स आहेत, ओके, पिरियॉडिक टेबलमधले, इन्क्लुडिंग सेवन पंधरा लॅन्थेन लॅन्थनाइट्स आहेत, लॅन्थनाइट्स टू ल्युटेलियम. याच्यात आणखी दोन काय तर स्कॅन्डियम आहे आणि इथ्रियम आहे. याच्यात पण काय केलं तर याच्या प्रॉपर्टीज काय, कशासाठी यूज करतात ते पण आपण बघू. त्याच्यात लाईट रेअर अर्थ एलिमेंट्स पण असतात आणि दुसरं जर विचार केला ओके तर हेवी रेअर अर्थ जे आहे एलिमेंट्स पण असतात. मग लाईट रेअर अर्थ एलिमेंट्स कुठले कुठले आहेत, तर लॅन्थेनम आहे, सेरियम आहे, प्रेसिडिन डिनियम डिमिनियम आहे, डायमियम आणि निओडायमियम आहे. मोर अबंडंट, खूप जास्त प्रमाणात भेटतात हे आणि चीपर असतात. हेवी कुठले आहेत तर डिस्प्रोशियम आहे, टर्बियम आहे, इथ्रियम आहे. खूप रेअर असतात. रेअर आहेत म्हणजे याचा अर्थ काय की आधीची तेवढी आपल्याकडे टेक्नॉलॉजी नव्हती की ज्याच्यामुळे ते इझिली एक्स्ट्रॅक्ट करता येतील. ओके, ते कुठल्या तरी दुसऱ्या एखाद्या मटेरियलसोबत भेटत होतं आणि त्याच्यापासून एक्स्ट्रॅक्ट करणं गरजेचं होतं, तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती आणि म्हणून त्याला रेअर अर्थ मटेरियल म्हटलं जातं. तर काय काय आहे त्याच्यात, तर हे बघा, क्रिटिकल फॉर हाय टेक्नॉलॉजीसाठी आहे, म्हणजे काय मोबाईलपासून सगळ्या बाबतीत टेक्नॉलॉजीमध्ये हे यूज केलं जातं. प्रॉपर्टीज काय, हाय हीट रेजिस्टन्स असतात, म्हणजे जर इंटरनॅशनल सोलर स्टेशन जे आपण बनवणार आहे, गगनयान वगैरे आहे, तिथं पण हे मटेरियल यूज केलं जाऊ शकतात. हीट रेजिस्टन्स असतात, मॅग्नेटिक याची प्रॉपर्टी असते, चुंबकीय हे असतात. Catalyst making them vital for advance टेक्नॉलॉजीसाठी जे आहेत हे पण यूज केलं जातं. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे मोबाईलपासून लॅपटॉपपासून सगळ्या टेक्नॉलॉजीसाठी हे यूज केलं जाऊ शकतं. ओके, त्याच्यासोबतच जर तुम्ही विचार केला तर not rare. का रेअर म्हटलं तर found globally but hard to mine and process due to low concentration. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे म्हणजे कमी प्रमाणात एका ठिकाणी ते भेटतात म्हणून त्याला रेअर म्हटलं जाते. की ओअर्स काय कुठल्या कुठल्या, तर मोनाझाईट्स आहे, बॅस्टनाइट्स आहे, झिनोटाईम आहे, often content radio active thorium आणि युरेनियम पण असतात आणि हे महत्त्वाचे आहेत फॉर the nuclear रिॲक्शनसाठी पण आणि एनर्जीसाठी पण, ज्याच्यामुळे आपण एनर्जी बनवू शकतो, इलेक्ट्रिसिटी बनवू शकतो. ओके, तर हे महत्त्वाचे आहे. याचं मिनरल्स जर याचा विचार केला, रेअर अर्थ मिनरल्स किंवा एलिमेंट जे आहेत हे मॅग्नेटिक असतात, प्रकाश देतात म्हणजे ल्युमिनिसेंट्स असतात आणि इलेक्ट्रोकेमिकल प्रॉपर्टीज पण याच्यात असतात, जे की मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये यूज केल्या जातात. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आपण जर विचार केला तर इथं यूज केल्या जातात, कन्झ्युमर्स आणि नेटवर्कमध्ये पण हे यूज केल्या जातात, म्हणजे मोबाईलमध्ये झालं तर. आता इथे बघा की ग्लोबल रिझर्व्स अँड प्रोडक्शन सर्वात जास्त कुठं आहे, तर हा प्रश्न एम पी एस सी विचारू शकते. तर टॉप रिझर्व जर विचार केला तर पहिला आहे चायना, दुसरा आहे ब्राझील, तिसरा जर विचार केला तर हा व्हिएतनाम आहे. ओके, हे लक्षात ठेवा, China, Brazil, Vietnam, India, Australia आणि रशिया. ओके, त्यानंतर टॉप प्रोडक्शन रिझर्व कोणाकडे आहे तर China, Brazil, Vietnam, India, Australia, Russia. Top producer जर विचार केला तर पहिला आहे चायना, दुसरा U S A, Nigeria, Thailand आणि ऑस्ट्रेलिया. आपण नाही आहे रिझर्व्समध्ये, आपण चार नंबरवर आहे. ओके, तर हे पॉईंट्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटचं ॲप्लिकेशन काय आहे तर टेक्नॉलॉजीमध्ये यूज केलं जाऊ शकतं, जसं की निओडायमियम हे मॅग्नेट आहे, स्मार्टफोनमध्ये यूज केला जातो, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्समध्ये यूज केला जातं आणि विंड टर्बाईन्स जे आहेत, जसं तुम्ही अहमदनगरच्या साईडला जात असाल तर तुम्हाला ज्या टर्बाईन भेटतात तिथं पण तुम्हाला हे भेटू शकतात, पवनचक्क्या वगैरे ज्या यूज केल्या जातं. सोबतच मिसाईल्स वगैरे जे आहेत, रडार जे आहेत तिथे यूज केले जातात. आता तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे की अटॅक झाले होते तेव्हा यूज केलं गेलं होतं किंवा त्याच्यात होत असतात ते. ग्रीन एनर्जीसाठी पण यूज केलं जाऊ शकते, मेडिकलसाठी पण यूज आहे. आणि मार्केट साईज जर विचार केला दोन हजार पंचवीसच्या नुसार तर four point fifteen billion dollar इतकी आहे आणि ते आणखी वाढू शकते दोन हजार तीसपर्यंत six point twenty eight billion डॉलरपर्यंत हे वाढू शकते. तर ह्या आजच्या महत्त्वाच्या news होत्या the हिंदूमधल्या. ओके, तर यात काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much, bye and take care.